नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, फक्त उत्तरे लिहा. सात या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या लिहा. उत्तर एक छेद सात. वजा नऊ अधिक चार बरोबर पाच. वजा सहा या संख्येची विरुद्ध संख्या लिहा. उत्तर अधिक सहा. ज्या रेषेला दोन अंत्यबिंदू असतात त्या रेषेला काय म्हणतात? रेषाखंड. पुढील प्रश्न ब, योग्य जोड्या लावा. चार गुण. कोनांची मापे दिलेली आहेत आणि कोनांचे प्रकार एकशे ऐंशी सरळ कोन, पन्नास लघुकोन, दोनशे पन्नास प्रविशाल कोन आणि तीनशे साठ पूर्ण कोन. चारही कोनांची मापे व्यवस्थित पहा. प्रविशाल कोन हा एकशे एक्क्याऐंशी ते तीनशे एकोणसाठ मधील कोणताही अंक असेल तर असतो. तीनशे साठ हा पूर्ण कोन असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन अ, त्यातील पहिलं उदाहरण पहा. वजा सहा वजा कंसात वजा तीन. उत्तर पहा, वजा सहा अधिक तीन बरोबर वजा तीन. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. दुसरं उदाहरण, अधिक सात वजा कंसात अधिक दोन, सात वजा दोन बरोबर पाच. पुढील प्रश्न ब, अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. चार पूर्णांक तीन छेद पाच बरोबर पाच गुणिले चार अधिक तीन छेद पाच बरोबर पाच चौक वीस अधिक तीन तेवीस छेद पाच. क प्रश्न, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. दोन गुण, तेरा छेद पाच. उत्तर दोन पूर्णांक तीन छेद पहा. शेजारी भागाकार करून दाखवलेला आहे, त्याप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. जो छेद आहे तो आहे तसा लिहायचा, जो भागाकार आलेला आहे तो पूर्णांकामध्ये लिहायचा आणि बाकी अंशामध्ये लिहायचे आहे. यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर आकारिक चाचणी किंवा प्रथम घटक चाचणी या ऑप्शनमध्ये दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक तीन अ सोडवा. एक पूर्णांक एक छेद चार अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन आणि दुसरं उदाहरण आहे सहा छेद सात गुणिले दोन छेद पाच. दुसरं उदाहरण तर अतिशय सोपं आहे. गुणाकार करायचा आहे सहा गुणिले दोन छेद सात गुणिले पाच, सहा दोन्ही बारा छेद पस्तीस. पहिलं उदाहरण पहा कसं सोडवून दिलेलं आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपण रूपांतर अपूर्णांकामध्ये केलेला आहे. चार एके चार अधिक एक पाच छेद चार आणि तीन दोन्ही सहा अधिक एक सात छेद दोन. छेद समान नसल्यामुळे दोनला दोननी गुणाकार केला, छेद समान झालेला आहे चार. आता छेद समान असल्यामुळे अंशाची बेरीज करायची. पाच अधिक चौदा एकोणीस, एकोणीस छेद चार उत्तर येणार आहे. त्याचं आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. चार इंच सोळा, राहिलेली बाकी तीन. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ब, दिलेल्या मापाचा कोन काढा. सत्तर अंश माप दिलेला आहे, त्याप्रमाणे खाली कोन काढून दाखवलेला आहे, कोन काढायचा आहे. पहा इथं खाली कोन काढून दिलेला आहे. कोन ए ओ बी बरोबर सत्तर, ओचं माप सत्तर आहे. नाव व्यवस्थित लिहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.